नमस्कार मित्रांनो, प्रेमात पडल्यावर आपल्याला सर्व गोष्टी सुंदर वाटू लागतात, पण ते प्रेम आहे का आकर्षण, तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मुलं मुली एकमेकांना पाहता क्षणी प्रेमात पडतात, पण क्षणिक प्रेमाची अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. कधी प्रेम आणि आकर्षण या दोन्हींमध्ये फरक समजणे गरजेचे आहे. आकर्षण क्षणिक असते, त्यामुळे काही काळाने ते आपल्या जोडीदाराबद्दल वाटत असणारे प्रेम कमी होते. असे नाते जास्त काळ टिकत नाही. तर मित्रांनो, आपण पाहूया आजच्या व्हिडिओमधून प्रेम आणि आकर्षण यातील फरक काय. नंबर एक, प्रेम म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं झालं तर प्रेम म्हणजे आपल्या जोडीदार जसा आहे तसा स्वीकारणे. कोणताही व्यक्ती परिपूर्ण नसतो, प्रत्येकामध्ये काही ना काही, कोणती ना कोणती तरी कमी असते. पण आकर्षणामध्ये जोपर्यंत आकर्षण असते तोपर्यंत माणूस समोरच्या व्यक्तीमध्ये रस दाखवतो, त्यानंतर मात्र गोष्टी बदलतात. त्याचमुळे वेळीच तुमचा जोडीदार प्रेम करतो की आकर्षण आहे हे तुम्ही वेळेत समजून घेतले पाहिजे. नंबर दोन, प्रेमामध्ये आपण गोष्टी विसरत नाही. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याची कोणतीही गोष्ट विसरत नाही. त्या व्यक्तीच्या प्रत्येक बारीक गोष्टीवरती आपले लक्ष असतं. त्या व्यक्तीला कोणती गोष्ट आवडते, कोणती गोष्ट आवडत नाही या गोष्टी आपण कष्ट न घेता लक्षात ठेवू शकतो. पण आकर्षणामध्ये असं होत नाही. आपण समोरच्या व्यक्तीमध्ये मनाचा विचार करत नाही, फक्त त्या व्यक्तीने आपल्याशी चांगलं बोलावं, आपल्यासोबत वेळ घालवावा असं वाटत असतं. मित्रांनो, तुम्हाला जर ही प्रेम आणि आकर्षणांमध्ये दोन्हीमधला फरक आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.